कुमारी मायसीच्या अर्जाने केला लेक लाडकी या योजनेचा शुभारंभ. महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास प्रकल्पाच्या वतीने मुलीच्या जन्मास प्रोत्साहन देऊन त्याचा जन्मदर वाढविणे, मुलीच्या शिक्षणास चालना देणे यासाठी सरकारने लेक लाडकी ही योजना दिनांक 1 एप्रिल 2023 पासून ज्या मुली जन्मास आल्या त्या मुलीसाठी ही योजना कार्यान्वित केली. माळेगाव येथील प्रसिद्ध कलावंत सुनील चव्हाण यांची नात कुमारी मायसी लेखराज चव्हाण हिचा पण जन्म 1 एप्रिलला झाल्याने तिला या योजनेचा लाभ मिळणार आहे. बाल विकास प्रकल्प अधिकारी श्री मनीष वायकर व गजाला शेख पर्यवेक्षिका प्रकल्प आर्णी यांच्या मार्गदर्शनात आणि अंगणवाडी सेविका यांच्या सूचनेवरून कुमारी मायसी हिचा आर्णी तालुक्यातून बाल विकास प्रकल्पाचा पहिला अर्ज आज दिनांक 2 मार्च 2024 ला पूर्ण झाला. 1 एप्रिल 2023 नंतर जन्मलेल्या मुलींनी व 1 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या लोकांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन बाल विकास प्रकल्प अधिकारी श्री मनीष वायकर व पर्यवेक्षिका गजाला शेख यांनी केले. सावळी सदोबा प्रतिनिधी श्रीकांत देशमुख, News 24 aapki awaz.